माझं नाव ज्योती संतोष खोटे. माझं गाव पिंपळगाव दानी. मला मणक्याचा 2 वर्षापासून त्रास होता. म्हणजे असं मला दोन पायावर पण बसता येत नव्हतं, असं खाली वाकून पण मला उठता येत नव्हतं. तर मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं. तर मी इथं आता क्लिअर झाले. मी 2-3 वेळा आले तर मला जरा फरक झाला, म्हणजे क्लिअरच झाल्यासारखं झाले आता.
तर किती दिवसापासून प्रॉब्लेम होता?
2 वर्षापासून.
आणि किती दिवस लागले तुम्हाला ट्रीटमेंटला?
इथं का?
हा.
इथं एक महिना बी नाही लागला म्हणायचं.
हा ना?
हा.
तर किती पहिल्या ट्रीटमेंटमध्ये किती आराम पडला होता तुम्हाला?
तरी 30%.
हा, आम्ही 10-10 मिनिटाची ट्रीटमेंट घेतो.
हा.
तर तुम्ही किती 4 वेळेस आले ना आता इथं?
हा.
अजून महिना नाही झाला तुम्हाला?
हा.
15, 20, 22, 22-23 दिवस झालेत.
हा.
तर आता कसं वाटतं तुम्हाला? सगळ्या अंगात जे त्रास होता?
आता जरा बरं वाटतंय मला.
हा, बरं म्हणजे हा, तसंच बरं.
पहिल्यापेक्षा चांगलंच बरं वाटतं.
म्हणजे बरेच झालेत का अजून काय, अजून काय वाटतंय तुम्हाला?
हा. नाही.
अजून बरंच आहे.
हा.
बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगू शकता तुम्ही?
मला असं वाटतं दुसऱ्या पेशंटनी पण इथे यावं, ज्याला असा त्रास असेल त्यांनी इथे यावं, माझी अशी विनंती आहे.
बरं बरं, धन्यवाद हा ताई.